नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत आनंददायी शनिवार कृती पुस्तिका इयत्ता पहिली ते आठवी साठी कोणते उपक्रम आपल्याला राबवायचे आहेत चौदा बारा दोन हजार चोवीस ला. तर आपण पाहणार आहोत इयत्ता पहिली व दुसरीसाठी संवैधानिक मूल्यांची रुजवणूक उपक्रम क्रमांक एक. इयत्ता पहिली दुसरीसाठी आपण हा उपक्रम बघत आहोत. उपक्रमाचे नाव आहे आपले वर्ग मंत्रिमंडळ स्थापना. आता यामध्ये बघा, उद्देश आहे निवडणूक प्रक्रियेची ओळख होणे, नंतर निवडणूक प्रक्रियेत सहभागी होणे, नंतर वर्ग मंत्रिमंडळात सहभागी होऊन प्रत्यक्ष वर्ग प्रशासनात भाग घेणे. यामधली पूर्वनियोजित कृती अशी आहे, यामध्ये वाचन सराव घेणे, ध्वनी प्रक्षेपक सुविधेचा वापर करून विद्यार्थ्यांचे सामूहिक अनुवाचन घेणे. यामधून विकसित होणारी कौशल्य अशी आहेत बघा, भारतीय संविधानाप्रती जागरूकता निर्माण होणे. आवश्यक साहित्य यामध्ये काय असेल तर ध्वनी प्रक्षेपक आणि पाठ्यपुस्तक. शिक्षकाची कृती काय आहे यामध्ये बघा, शिक्षक विद्यार्थ्यांना निवडणूक प्रक्रियेविषयी प्राथमिक माहिती सांगतील. त्याचप्रमाणे मंत्रिमंडळ व त्याची आवश्यकता याविषयी मुलांसोबत चर्चा करतील. वर्ग मंत्रिमंडळाची स्थापना करून मुलांना निवडणूक प्रक्रिया व वर्ग प्रशासनाचा प्रत्यक्ष अनुभव देतील. यामध्ये पहा, विद्यार्थ्याची कृती काय आहे तर विद्यार्थी वर्गाच्या निवडणूक प्रक्रियेत सहभागी होतील. विद्यार्थी वर्ग मंत्रिमंडळात सहभागी होतील आणि सोपवलेल्या जबाबदारीनुसार वर्गाचे कामकाज पाहतील. तर असा हा पहिली आणि दुसरीसाठी उपक्रम आहे. तर इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी आपण हा उपक्रम पाहत आहोत, संवैधानिक मूल्यांची रुजवणूक. उपक्रम क्रमांक एक, उपक्रमाचे नाव आहे माझे संविधान माझा अभिमान, भारतीय संविधान उद्देशिका सामूहिक वाचन करणे. भारतीय संविधानाच्या उद्देशिकाची ओळख होणे. बघा, यामध्ये पूर्वनियोजित कृती, वाचन सराव घेणे, ध्वनी प्रक्षेपक सुविधेचा वापर करून विद्यार्थ्याचे सामूहिक अनुवाचन घेणे. यातून विकसित होणारी कौशल्य अशी आहेत, भारतीय संविधानाविषयी जागरूकता निर्माण होते. आवश्यक साहित्य ध्वनी प्रक्षेपक, संविधान आणि उद्देशिका. यामध्ये शिक्षकाची कृती काय आहे बघा, शिक्षक विद्यार्थ्यांना भारतीय संविधानाविषयी प्राथमिक माहिती सांगतील. शिक्षक भारतीय संविधान उद्देशिकेमधील महत्त्वपूर्ण शब्दाचे अर्थ सांगतील. भारतीय संविधान उद्देशिका अनुवाचन करतील. सदर उपक्रम परिपाठाच्या वेळी नियमित घेतील आणि सव्वीस नोव्हेंबर रोजी संविधान दिन हे साजरा करतील.
त्यानंतर बघा विद्यार्थ्याची कृती. तर विद्यार्थी वर्गांमध्ये भारतीय संविधान उद्देशिकाचे सामूहिक वाचन करतील. सव्वीस नोव्हेंबर रोजी शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली संवि-, संविधान दिन हा साजरा करतील. संदर्भ साहित्य यामध्ये काय आहे बघा, तर भारतीय संविधान प्रदर्शनी फलक, भारतीय संविधान म्हणत असतानाचे विविध व्हिडिओ आपण या ठिकाणी, अ, बघून घ्यायचे आहेत. यूट्यूबला हे भारताचं संविधान आहे, तर नक्कीच तुम्हाला हेही उपक्रम आवडलेले असतील आणि आपण, आपणही आपल्या शाळेमध्ये हे उपक्रम राबविलेले असतील. तर आपण इयत्ता सहावी ते आठवीसाठी सुद्धा हा उपक्रम बघणार आहोत, संविधानिक मूल्याची रुजवणूक. उपक्रम क्रमांक एक यामधला आहे. उपक्रमाचे नाव आहे चला जाणून घेऊया भारतीय संविधान. प्रश्नमंजुषा आहे, भारतीय संविधानाविषयी माहिती जाणून घेणे. पूर्वनियोजित कृती, तर विद्यार्थ्यांना भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेची प्रत उपलब्ध करून देणे, संविधानावर आधारित प्रश्नमंजुषेच्या स्पर्धेविषयी माहिती सांगणे, भारतीय संविधानावर आधारित प्रश्नमंजुषेसाठी प्रश्ननिर्मिती करणे आणि प्रश्नमंजुषेच्या अनुषंगाने बैठक व्यवस्था करणे. यामधून विकसित होणारी कौशल्य ही आहेत बघा, माहिती मिळवणे, मिळालेल्या माहितीचे आकलन होण्यासाठी वाचन करणे, लक्षपूर्वक ऐकणे, प्रश्न समजून घेणे आणि अचूक प्रतिसाद देणे. आवश्यक साहित्य काय यामध्ये, तर भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेची प्रत प्रक्षेपक विद्यार्थ्यांना वितरित करावयाची पारितोषिके. यामधून शिक्षकाची कृती, प्रश्नमंजुषेच्या अनुषंगाने विद्यार्थ्याचे गट तयार करतील, नंतर प्रत्यक्ष प्रश्नमंजुषेचे आयोजन करतील. विद्यार्थी भारतीय संविधानावर आधारित वैविध्यपूर्ण प्रश्न विचारतील, जसे भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीची पहिली बैठक कधी झाली. दुसरा प्रश्न यामधला, भारतीय राज्यघटनेत एकूण किती कलमे आहेत, भारतीय संविधान समितीचे अध्यक्ष कोण होते. यामधून गटनिहाय प्राप्त गुणाचे फलकावर लेखन करतील. त्यानंतर विद्यार्थ्यांना उत्तर देण्यासाठी वेळोवेळी प्रेरणा देतील. विद्यार्थ्याची कृती यामध्ये काय असेल, तर विद्यार्थी भारतीय संविधानावर आधारित प्रश्नमंजुषेत सहभागी होण्याच्या दृष्टीने संविधानाविषयी अधिकाधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न करतात, प्रत्यक्ष स्पर्धेत सहभागी होतील आणि शिक्षकांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देतील. यामध्ये संदर्भ साहित्य हे आहे बघा, भारतीय संविधानावर आधारित माहितीच्या विविध स्रोत, पाठ्यपुस्तके, इंटरनेट इत्यादी. प्रश्नमंजुषेवर आधारित व्हिडिओ, यामधलाच दुसरा उपक्रम आहे बघा, उपक्रम क्रमांक दोन, भारतीय संविधान निर्मिती प्रक्रिया आणि सादरीकरण. भारतीय संविधान प्रक्रिया समजून घेणे, संविधान निर्मिती प्रक्रिया समजून घेणे व पीपीटी तयार करणे, त्यानंतर माहिती मिळवणे, लक्षपूर्वक ऐकणे, सादरीकरण, संगणक हाताळणे. यामध्ये आवश्यक साहित्य काय असेल तर संगणक, पेनड्राईव्ह, पीपीटी. नंतर शिक्षकाची कृती, भारतीय संविधान निर्मिती प्रक्रिया, पीपीटी संविधान प्रत तयार करून सादरीकरण घेणे. विद्यार्थ्याची कृती काय आहे तर विद्यार्थी भारतीय संविधान निर्मिती प्रक्रिया पीपीटीच्या सहाय्याने सादरीकरण तयार करून सादर करतील. संदर्भ साहित्य आहे भारतीय संविधान फोटो, भारतीय संविधान त्याची मूळ प्रत. या ठिकाणी बघा, हे भारतीय संविधानाची मूळ प्रतची फोटो या ठिकाणी दिलेले आहेत. मुखपृष्ठ आहे, मलपृष्ठ आहे आणि ही उद्देशिका सुद्धा या ठिकाणी आहे. यामधली प्रश्नावली बघा, शाळेचे नाव, उपक्रमाचे नाव, चला जाणून घेऊया, भारतीय संविधान, कृतीचे नाव, विद्यार्थ्याचे नाव या ठिकाणी प्रश्न दिलेले आहेत. हे सर्व प्रश्नाची उत्तरं प्रश्नावली सोडवून तयार करायची आहे. तर नक्कीच हेही उपक्रम तुम्हाला आवडलेले असतील. असेच व्हिडिओ आपण गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर बघत राहा. धन्यवाद.